नमस्कार मैत्रिणींनो, शेवयाचीच खीर थोड्या वेगळ्या पद्धतीची. त्यासाठी प्रथम तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे. हे मी आता 20 लोकांचं करते आहे म्हणून 20 प्लेट करते म्हणून ड्रायफ्रूट्स दूध वगैरे सगळं जास्ती आहे. दूध एका साईडला उकळत ठेवलेलं आहे आणि तुपावर शेवया परतायला घेतल्या. मंद आचेवर शेवया परतून घ्यायच्या. इकडं उकळत ठेवलेल्या थोड्याशा आटलेल्या दुधामध्ये साखर घातली. शेवया आपल्या आता लालसर झालेल्या आहेत. अशा लालसर केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालायचं. पाणी घालून शिजवायचं प्रथम, कारण ह्याच्यातच पहिल्यांदा जर आपण दूध घातलं तर दूध फुटण्याची शक्यता असते. म्हणून शेवया पहिला पाण्यात शिजवून घेतल्या. अगदी थोडं पाणी घालायचं अंगाबरोबर शेवयाच्या आणि शेवया शिजवून घ्यायच्या. नंतर एका पातेल्यामध्ये मिल्क पावडर घेऊन त्याच्यात गरम दुधात मिक्स करून पेस्ट करून घ्यायची. हे 20 प्लेट असल्याने मी मिल्क पावडर थोडी जास्त घेतली आहे. दूध घालून मिल्क पावडर एकसारखी पेस्ट करून घेतली. मिल्क पावडर तुम्ही कुठलीही घेऊ शकता. आणि ती या आटवत असलेल्या दुधामध्ये ओतून बारीक आचेवर हलवत राहायचं. मिल्क पावडरमुळे दूध जरा घट्टसर होतं, दाटसर होतं आणि त्याला एक क्रीमी टेस्ट येते. आता या आटलेल्या दुधामध्ये हा रोज इसेन्स घालायचा. हाच आहे आपला ट्विस्ट. 3-4 थेंब रोज इसेन्स घातला तर छान गुलाबी कलर येतो दुधाला. दूध आटवून घ्यायचं, रोज इसेन्स घालायचा. थोडं बघून बघून इसेन्स घालायचा, नाहीतर एकदम गुलाबी कलर येतो जास्ती डार्क. असा सौम्य छान गुलाबी कलर आला की आपल्याला या पाण्यात शिजवलेल्या शेवयांमध्ये ते दूध ओतायचं.
त्याच्यात थोडी उकळी आल्यानंतर दूध आणि शेवया मिक्स झाल्यानंतर आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स त्यात घालून घ्यायचे. अशा रीतीने छान आपली थोड्याशा वेगळ्या तऱ्हेची शेवयाची रोज खीर झालेली आहे.